नमस्कार, news21 lakhandur मध्ये मी ashishsakhare आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रानडुकराच्या हल्ल्यात मजूर जखमी, शेतात काम करीत असताना घडली घटना. lakhandur तालुक्यातील घटना. शेतातील मोहरी काढण्याचे काम करीत असलेल्या एका मजुरावर रानडुकराने हल्ला चढवीत जखमी केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास lakhandur तालुक्यातील डोकेसरांडी शेत शिवारात घडली. गोवर्धन ईशन मिसार वय 45 वर्षे राहणार डोकेसरांडी असे घटनेतील जखमी मजुराचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी तालुक्यातील डोकेसरांडी येथील विठ्ठल मिसार यांच्या शेतातील रब्बी पिकाची कापणी सुरू आहे. तर रब्बी पिकातील मोहरी पिकाची कापणी करण्याकरिता घटनेतील जखमी गोवर्धन मिसार हे विठ्ठल मिसार यांच्या शेतात आले होते. दरम्यान शेतात मोहरी पिकाची कापणी करीत असताना अचानक रानडुकरांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात मजूर गोवर्धन मिसार हे गंभीर जखमी झाले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आरडाओरड करून रानडुकरांना पळवून लावले आणि जखमी मजुरास उपचारार्थ lakhandur ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती lakhandur पोलिसांना होताच lakhandur पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला. तसेच डोकेसरांडीचे सरपंच सुधीर मिसार यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. दरम्यान या घटनेत जखमी मजुरास वन विभागाकडून आर्थिक मदतीची मागणी केली जात आहे.